Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik येथे महाराष्ट्र माझा न्युजचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र माझा न्यूजच्या ID head Jayashree Gaikwad यांनी बनवलेल्या वेबसाईटचे उद्घाटन police अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या हस्ते न्यूज महाराष्ट्र माझा वेबसाईटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्रातून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या police विभाग, अँटी करप्शन विभाग, महानगरपालिका आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा देणाऱ्या कर्मचारी तसेच सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला व पुरुष अशा तब्बल 125 जणांना निवडून मानाचा भगवा फेटा बांधून महाराष्ट्र गुणगौरव पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अधिकारी आणि आपण सर्वजण, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे सर्व प्रतिनिधी आणि सर्व स्टाफ, सर्व टीम, नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल जर आज एक वर्ष पूर्ण होत आहे, आपल्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपल्याला मनापासून शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये आपण खूप प्रगती करावी. जे खरेच प्रश्न आहेत लोकांचे तिथपर्यंत जाऊन त्याला वाचा फोडून एक जी ब्रिटिशकालीन पत्रकारिता होती, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठी भूमिका बजावली आणि खूप मोलाचा हातभार लावला, त्या पद्धतीची पत्रकारिता आपण करावी यासाठी मनापासून शुभेच्छा. मला वाटतं आपण सगळेजण खूप वेळापासून आलेले आहात आणि खूप वेळ थांबलेले पण आहात, तर मी अगदी थोडक्यात बोलेन, कारण मी बघितलं खूप सारे पुरस्कारार्थी आहेत आणि त्यांचा सन्मान करायचा आहे. तर आता मंचावरून आपण बरंच काही बोललात, अँटी करप्शन ब्युरोचं कौतुक केलं, हे श्रेय माझ्या एकटीचं नाही आहे.
तर आज एक एकदम जमिनीशी मातीशी जुळलेला पत्रकार अशी त्यांची मी व्याख्या करतो. ते जेव्हाही खरं माझ्याकडे प्रश्न घेऊन आले, नेहमी सामान्य व्यक्तीचे प्रश्न, म्हणजे कुठेही अशी प्रसिद्धी आपण बघतो की अशा काही न्यूज असेही असतं एकदम ब्रेकिंग न्यूज आहे, पण मग यांचं असं काही नाही, सामान्य म्हणजे एखाद्या भाजी बाजारातल्या गरजू महिलेची गोष्ट असू शकते किंवा एखाद्या कुठेतरी अशाच दुर्लक्षित एखाद्या कोणा व्यक्तीची अशी ती गोष्ट असू शकते. अशा गोष्टी ते घेऊन येतात आणि त्यांचं काम करून देण्यात सुद्धा आपलं काम झालं असं एक आम्हाला समाधान वाटतं. आणि नाही, नक्की नक्की त्याच्यामुळे या कार्यक्रमाला खरंच खूप आधीपासून यायचं होतं, परंतु तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता परवा आपल्याकडे youth फेस्टिवलचं पण उद्घाटन आहे. थोडं शांत बसा, आवाज कमी येतो तिकडे प्लीज. तर youth फेस्टिवलचं पण उद्घाटन आहे. आदरणीय या देशाचे पंतप्रधान आता सुद्धा रात्री 7 वाजता परत आमच्या मीटिंग्स आहेत, त्याच्यामुळे उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल याचा आज प्रथम वर्धापन दिन. तुम्ही सगळे एवढे प्रचंड संख्येने आलेले आहेत आणि इथे सर्व सन्माननीय मला सर्वांसाठी आदरणीय अशा आदरणीय मालवलकर मॅडम एका महिला शक्तीचं ते आदरणीय आणि ज्वलंत असं उदाहरण आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात नितांत असा आदर आहे.
News चॅनेल अतिशय यशस्वीपणे समाजामध्ये काम करत आहे. सगळ्यांच्या प्रभावापासून मुक्त आणि सर्वांना खुलं असं हे न्यूज चॅनल आहे, जे आता समाजामध्ये दर्जा, दबदबा आणि दणका देऊन आपलं एक स्थान त्यांनी निर्माण केलेलं आहे. आपण सर्व नाशिकमध्ये राहणारे सर्व नागरिक आहोत. याबरोबरच त्यांनी नाशिकबरोबरच कळवण, सटाणा, लातूरपर्यंत त्यांचे प्रतिनिधी पसरलेले एक चांगलं नेटवर्क त्यांनी तयार केलेले आहे. आता समाजाच्या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी समस्यांना वाचा फोडण्यासाठी हे महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल कार्यरत झालेलं आहे आणि सर्वांसाठी खुलं आहे आणि कोणत्याही सर्वांसाठी खुलं, प्लस याबरोबरच हे कोणाच्याही प्रभावापासून मुक्त असलेलं चॅनल आहे. हे कोणत्याही याला कलर नाही, कल्ट नाही, पक्ष नाही, समाज नाही, सर्वांसाठी खुलं आहे. त्यामुळे व्यासपीठावर आपण बघितलेलं आहे, आपल्या पुढे जे आहे त्यांचा आदर्श आहे ते छत्रपती शिवराय यांचा आदर्श आपल्या समोर आहे, आपल्या समोर आहे. ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांचा आपल्या पुढे आदर्श आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आदर्श आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही आपल्या समोर.
न्यूज काय होतंय, तुम्ही म्हणाल ह्या न्यूज चॅनलचंच कौतुक का? कारण तुम्ही पाहिलं असेल सोशल मीडियामध्ये आता महाराष्ट्र बघतोय मला, आम्ही कुठल्याही मीडियाचं किंवा कोणाचंही कौतुक करताना तुम्हाला महाराष्ट्रभर कधी दिसलो नाही. त्याचं कारण एक आहे, आज ह्या देशामध्ये विकला गेलेला पत्रकार, घाबरलेला विरोधी पक्ष आणि झोपलेली जनता हे खरे या देशाच्या बरबादीची कारण आहे. मग ज्यावेळेस कुणीतरी एखादा पत्रकार सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्या जीवनाची सुरुवात करतो आणि एक उच्च शिखर गाठतो. जनार्दन गायकवाड सरांची माझी जास्त अशी परिचय नाही, त्यांना मी प्रत्यक्षात मानवसेवा वृद्धाश्रमामध्ये एका कार्यक्रमात भेटलो, परंतु त्याच्या आधी त्यांनी अनेक माझे सोशल मीडियावरून व्हिडिओ घेऊन माझा त्यांचा काही संबंध नसताना त्यांनी चॅनलला लावले आणि भूमिपुत्र फाउंडेशनची ताकद वाढवली. याला म्हणतात पत्रकार. नाही तर आता आपण पाहिले पत्रकार काही बातम्या द्यायच्या असतील त्याचा प्रत्येकाचा आता रेट ठरलेला आहे आणि परत कुठे आवाज उठवायचा नाही ते सुद्धा ठरलेलं आहे. म्हणून आज आपल्या ह्या लोकशाही देशामध्ये साहेब वावरताना असं वाटतं कधी कधी, खरंच आपण लोकशाही राज्यात राहतोय का, लोकशाही देशामध्ये राहतोय का? या देशाचे मालक कोण आहे? 135 करोड जनता मालक आहे. पण आज झालंय काय, जे नोकर आहे ते झाले मालक आणि मालक झाले नोकर. भयान परिस्थिती आहे. कुठल्याही कार्यालयात जा, जनतेला कधीच तिथं गेल्यावर असा फील येत नाही की आम्ही या देशाचे मालक आहे म्हणून.
नाटे सरांनी आपल्या चॅनलबद्दल भरपूर माहिती दिली आणि त्यांचंही खूप मोठं काम आहे. मी काय करतो ते महत्वाचं नाही वाटत मला, लोक काय किती मोठं काम करतात हे दाखवण्यात मला अजून मोठं वाटतं की तुमचं काम किती मोठं आहे. आणि तुमचं मोठं काम माझ्या चॅनलला ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही एक एक कौतुक करतात की या चॅनलला ह्या प्रकारची बातमी लागली, तिकडे मला काहीतरी केल्याचं जे आर्थिक समाधान मिळतं ना, हे पैशाने मिळत नाही, हे पैशाने मिळत नाही. आज महाराष्ट्र माझा न्यूजचा हा जो गौरव सोहळा आहे, हा संपूर्ण कार्यक्रम एक वलयामध्ये आहे, फक्त अँटी करप्शन ब्युरो, आणि या लोकांचं काम संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्यासाठी फक्त आपण आज हे व्यासपीठ आणि हे त्यांचं म्हणून नाही तर तुमच्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी तुम्हाला येणाऱ्या अडचणी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तर जातातच, परंतु मॅडम आतापर्यंत कोणाच्या स्टेजवर नाही, या स्टेजवर आले, खरं तर मॅडम खूप खूप धन्यवाद की आज मॅडमांनी इतका वेळ दिला, शिवाय आपल्या सर्व टीमसोबत आणि या आमच्या प्रेक्षकांना अँटी करप्शनच्या माध्यमातून जी माहिती दिली की जे नाडले जाणारे ते लोक घाबरतात, यांच्या मुंड्याच मुरगावतात, मी म्हणून की यांच्या मुंड्या मुरगळतात. आज काही प्रशासकीय अधिकारी जाणून बुजून गैरहजर पण आहेत, <laughs> हरकत नाही.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी भावसार यांनी केले असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयश्री गायकवाड, स्वप्नील गायकवाड, भैयासाहेब कटारे, ॲडव्होकेट मिलिंद मोरे, प्रशांत खरात, गौरव केदारे, सनी गायकवाड, गणेश सोनवणे, विवेक बनकर, भगवान खरे, राजेश भडांगे, बाळकृष्ण कदम, राजेंद्र दोंदे, रफिक सय्यद, पल्लवी भावसार, अंकुश शेवाळे, अर्जुन वेताळ यांचे सहकार्य लाभले. Parmeshwar Andhale, Daksh news, Nashik.